नमस्कार ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, बिहारमध्ये प्रत्येकी महिलेला, प्रत्येकी लाडक्या बहिणींना, प्रत्येकी महिलेला 10,000 रुपये जे आहे ते मिळत आहेत. तर बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये पण त्या महिलांना, सर्व महिलांना हे 10,000 रुपये मिळणार आहेत का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, महाराष्ट्रातील तमाम महिलांसाठीही 10,000 रुपये. बघा, महाराष्ट्रातील महिलांसाठीही 10,000 रुपयाची आर्थिक मदत शक्य. बिहारची महिला रोजगार योजना ठरली आदर्श. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, चॅनलवर नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बिहारमध्ये महिलांच्या खात्यात थेट 10,000 रुपयाची जी मदत आहे ती आर्थिक मदत जमा झाल्यानंतर संपूर्ण देशात या योजनेची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. निवडणुकीपूर्वी सुरू झालेल्या या योजनेतून काही तासातच लाखो महिलांना 10,000 रुपये जमा झाल्याचा मेसेज आलेला आहे. बघा, गावोगावी ही जी योजना आहे चर्चेचा विषय बनलेली आहे. बघा, कोणती ही योजना आहे तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु या योजनेचा उद्देश महिलांना फक्त पैसे देणे नाही, तर अनेकांच्या मनातील दर महिन्याला 10,000 रुपये मिळणार का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. बघा, हा गैरसमज चुकीचा आहे. ही मदत फक्त एकदाच देण्यात येणार आहे. स्टार्टअप सहाय्यक रक्कम आहे. बघा, त्या योजनेचं नाव आहे स्टार्टअप सहाय्यक रक्कम आहे, ज्यातून महिलांना लहान व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांना हातभार लावला जातो. बघा, त्यांना कोणते लहान लहान व्यवसाय आहेत ते की ते सुरू करू शकतात आणि त्यांना ही मदत, आर्थिक मदत दिली जाऊ शकते. परंतु या योजनेचा उद्देश महिलांना फक्त पैसे देणे नाही, तर त्यांना 10,000 रुपये मिळणार असा गैरसमज होत आहे. पुढे बघा, महाराष्ट्रात ही अशी मदत लागू होऊ शकते का? आता बिहारमध्ये जर झाली तर महाराष्ट्रामध्ये पण लागू झाली पाहिजे असं महिलांचं मत आहे. पुढे बघा, तर प्रश्नचिन्ह आहे. महाराष्ट्रात सध्या लिडकॉम आणि मॅव्हिम समाज कल्याण विभाग अशा अनेक संस्थांच्या माध्यमातून महिलांना कर्ज व सबसिडी दिली जाते. मात्र बिहारप्रमाणेच एकदा मिळणारे थेट 10,000 रुपयाचे अनुदान, त्यानंतर त्यांना व्यवसाय यशस्वी झाल्यानंतर, इथं बघू शकता पुढे, त्यांच्यानंतर त्यांचा व्यवसाय यशस्वी झाल्यानंतर त्यांना 2 लाख रुपये आर्थिक मदत. हा मॉडेल महाराष्ट्रातही धोरणकर्त्यांसाठी अभ्यासाचा विषय ठरत आहे. बघा, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, तर कोणत्या महिलांना बिहारमध्ये हा लाभ मिळणार आहे तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे.
तर या ज्या महिला आहेत, तर या महिला मदतीसाठी आहेत. तर बिहारची कायमची रहिवासी असावी. बघा, महिलेचे वय 18 ते 60 वर्ष या दरम्यान असावे. तसेच महिला विवाहित असावी. तर महिलेला विवाहित असणं आवश्यक आहे. महिला स्वयंसहाय्यक गटाशी म्हणजे SSG जोडलेली असावी. बघा, जे गट असतात ते. महाराष्ट्राची बचत गट संरचना मोठी असल्याने राज्य सरकारने असा मॉडेल आणण्याचे ठरवले तर अंमलबजावणी सोपी होऊ शकते, असे जाणकारांचे मत आहे. बघा, जे माहिती मिळत आहे की महाराष्ट्रात ही असं मुद्दे लागू होऊ शकतात. तसेच पुढे बघू शकता, बिहारमधील जे महिलांना मदत दिली जात आहे, असा अनुभव आर्थिक मदत मिळताच अनेक महिलांनी लगेच स्वतःचा लहान व्यवसाय सुरू केला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात स्टार्टअप फंड मॉडेल लागू करायचे आहे का, असा प्रश्न तज्ज्ञ उपस्थित करत आहेत. बघा, आता बिहारमध्ये काही मुख्य मुद्दे ते महाराष्ट्रात लागू होऊ शकता का महिलांना, पुढे बघू शकता. तर या योजनेत जमा झालेले 10,000 रुपये मासिक पेन्शन किंवा नियमित मदत नाही, ही एकदाच मिळणारी अनुदान स्वरूप रक्कम आहे, ज्यातून महिला शिलाई मशीनवाल्या ज्या महिला आहेत बघा, शिलाई, बुटीक, शेती, डेअरी, बेकरी किंवा किराणा यासारख्या लहान व्यवसाय ते सुरू करू शकतात. बघा, 10,000मध्ये महिलेने हे पैसे योग्य कामात वापरले तर 6 महिन्यांनी सरकारी टीम पाहणी करते. बघा, सरकारी टीम त्यांची पाहणी करते. जर त्यांनी चांगला व्यवसाय सुरू केला, चांगल्या व्यवसायाला चालना दिली, तर व्यवसाय वाढत असल्याचे निदर्शनास आल्यास तर त्यांना आल्यास पुढे त्यांना 2 लाख रुपयापर्यंत जे कर्ज आहे, 2 लाख रुपयापर्यंत अतिरिक्त फंड दिला जाऊ शकतो. तर बघा, महाराष्ट्र सरकारतर्फे स्टार्टअपतर्फे ही योजना 10,000 रुपये तुम्हाला दिले समजा, आणि तुमचा व्यवसाय चांगला सुरू झाला, चांगला झाला, तर तुमची जी त्यांची सरकारी टीम आहे ती पाहणी करणार आहे आणि नंतर त्यांना 2 लाख रुपयापर्यंतचे जे लोन आहे ते सुद्धा शासन तुम्हाला देणार आहे. बघा, मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे आणि सर्व महिला फायनली खुश झालेल्या आहेत. बघा, त्यामुळे सरकारची जी टीम आहे ती 6 महिन्यांनी तुमची पाहणी करू शकते. तसेच महाराष्ट्रातही अशी मदत होऊ शकते का, तर अशा प्रकारे सर्व महिलांना प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडाफार बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि लेटेस्ट अपडेट असते लाडकी बहीण योजनेसाठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, सर्व महिलांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. बघा, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन आणि ऑथेंटिक माहिती दिलेली आहे. बघा, बिहार राज्यामध्ये जर होऊ शकतं तर महाराष्ट्रामध्ये का नाही असा प्रश्नसुद्धा उपस्थित होऊ लागलेला आहे. त्यामुळे सध्या तरी महिलांना 10,000 रुपये देणे आवश्यक आहे, कारण त्यांना स्वतःचा व्यवसायसुद्धा ते सुरू करू शकतात. अशा प्रकारे शासन त्यांना जे त्यांच्यासाठी नवीन नवीन स्कीम येत आहेत, नवीन नवीन त्यांच्यासाठी योजना येत आहेत, तर लेडीकॉम, माफिम, समाज कल्याण विभाग अनेक संस्थांच्या माध्यमातून महिलांना कर्जसुद्धा उपलब्ध, सबसिडी दिली जाते. मात्र बिहारमध्ये एकदाच मिळणारे थेट 10,000 रुपयाचे अनुदान, त्यानंतर व्यवसाय यशस्वी झाल्यास त्यांना डायरेक्ट 2 लाख रुपये अतिरिक्त मदत हा मॉडेल महाराष्ट्रात ही धोरणकर्त्यांसाठी अभ्यासावा असा विषय ठरत आहे. बघा, सर्वात मोठी नवीन अपडेट आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट, लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती असते. जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.